त्या अकाउंटचे दोन हजार कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ वीस लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा डी पी डीकडनं त्यांची ई के वाय सी आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढं एक काम राहिलं आहे. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलंय आणि त्या चार दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे पाच हजार रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे आदरणीय प-, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कमाल मर्यादा दोन हेक्टरपर्यंतची वाटप हे सव्वीस तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा ई के वाय सी आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे.
सव्वीसला कुठे येणार आहेत साहेब, काय त्याचं?
त्याबाबत सव्वीसला आत्ता वाशिमला येणार आहेत असं कळतंय, पण कदाचित तारीख आणि ठिकाण बदलही होऊ शकतं, आणखीन एवढं निश्चित नाही, पण जे प्राथमिक निरोप आलेला आहे तो मात्र सव्वीस तारखेचा आलेला आहे.
सोयाबीनचे सेंटर्स आपण कुठे कुठे सुरू करतोय, किती करतोय आणि एम एस पी साधारण किती आहे ज्या खाली जाऊ नये अशी आपली अपेक्षा आहे?
एक लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी ज्या भागामध्ये सोयाबीनची जास्त लागवड आहे, सोयाबीनचं उत्पादन जास्त आहे, त्याच भागामध्ये या ठिकाणी सेंटर देण्याच्या संदर्भातल्या सूचना आहेत. आणि एम एस पी सोयाबीनची ही जवळजवळ अठ्ठेचाळीसशे रुपये आहे आणि त्याप्रमाणे ती खरेदी अठ्ठेचाळीस प्लस काहीतरी आहे वरती, त्याप्रमाणे ती खरेदी शेतकऱ्यांकडनं केली जाणार आहे. सोयाबीन खरेदी करण्यासाठीचे जे सेंटर आहेत हे शेतकऱ्यांना जेवढं सुलभ पोहोचवण्यासाठी होईल तेवढे सेंटर आम्ही देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
कांद्याच्या संदर्भामध्ये ड्युटी अर्धी केल्यानंतर आपल्या उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा लाभ होतोच आहे, परंतु त्याच वेळेस ग्राहकांना मात्र आता चढ्या दराने कांदा विकत घ्यावा लागतोय. सत्तर रुपये किलो कांदा आज बाजारात सुरू आहे आणि खाद्यतेलाच्या किमतीही वाढत आहेत वीस टक्क्यांनी. काय काय याच्या संदर्भात?
एक एक लक्षात घ्या की ज्यावेळेस सलग मागच्या पाच वर्षापासून चार वर्षापासून कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळत नाही, अशा वेळेला जर एखाद्या वर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळाला तर तो का मिळाला, मग निर्यात बंदी का या ठिकाणी त्याची कमी केली किंवा बंद केली, ह्या सगळ्या गोष्टीला अर्थ नाही आहे. माझ्या दृष्टीने मी कृषी मंत्री आहे आणि मला असं वाटतं की माझ्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या भावाला, उत्पादित केलेल्या मालाला हा अतिशय योग्य भाव मिळाला पाहिजे आणि तो मिळत असेल तर मला नक्कीच कृषी विभागाचा मंत्री म्हणून, शेतकऱ्याचा मंत्री म्हणून आणि मी एक शेतकरी म्हणून या ठिकाणी नक्कीच मला या ठिकाणी आनंद होतोय.
मुंडे साहेब, सोयाबीनचं किती प्रोडक्शन झालंय आणि मार्केट रेट काय आहे? एम एस पी रेट तुम्ही खूप
एक एम एम एस पी आत्ता मार्केट रेट हा पाच हजार चार हजार पाचशे ते चार हजार सहाशेच्या आत आहे.
ओके.
त्यामुळं स्वाभाविक आहे की एम एस पीपेक्षा आज मार्केट आत्ता जे आहे ते खाली आहे.
करेक्ट.
पण नवीन सोयाबीन ज्यावेळेस मार्केटमध्ये येईल त्यावेळेस भाव जर एम एस पीच्या खाली गेले तर त्याची खरेदी मात्र एम एस पी दराने केली गेली पाहिजे. ही जी आम्ही वारंवार राज्य सरकार म्हणून केंद्राकडं आदरणीय शिवराजसिंग चौहान साहेबांकडे मागणी करत होतो, त्या मागणीला यश आलं. आदरणीय शिवराजसिंग चौहान साहेबांनी राज्य कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या वेळेलाच परळी वैद्यनाथ येथे घोषित केलं होतं की आम्ही सोयाबीनची खरेदी या ठिकाणी एम एस पीच्या दराप्रमाणे करण्याची परवानगी राज्याला देऊ. ती परवानगी त्यांनी दिली. त्याच वेळेस त्यांनी शब्द दिला होता की कांद्याच्या बाबतचा निर्णय निर्यातीचा आणि त्याचबाबत तेलावरचा जो काही टॅक्स आहे, जो बाहेरून येणारं तेल आपल्या देशात आहे त्याच्या संबंधातला टॅक्स वाढवणं सुद्धा, ज्याच्यामुळं की आपल्या इकडली का, काप सोयाबीनवर चांगला भाव मिळेल मार्केटमध्ये सुद्धा, हा जो प्रयत्न होता तो पहिल्यांदा या ठिकाणी केंद्र सरकारकडून झाला आणि मी या ठिकाणी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते नाराज आहेत आणि भाजपकडे म्हणजे तिथे पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार आहेत अशा पद्धतीची चर्चा आहे, असं काही आहे का? एक
मग मला कशाबद्दल नाराज आणि कुणाकडे तक्रार करणार काय?
केंद्रीय नेतृत्वाकडे तक्रार करणार असं अजितदादा तक्रार करणार, कारण गेल्या काही काळात भाजपचे नेते नितेश राणे किंवा अनिल बोंडे.
केंद्रीय नेतृत्वाकडे
एक एक हे याबाबत याबाबत आदरणीय दादांनी आणि अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि महायुतीमधल्या काही घटक पक्षांनी सुद्धा याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली हे स्पष्ट आहे.
यांच्याकडून जे वादग्रस्त वक्तव्य येत आहेत.